विदर्भातही भाजपला फटका बसत आहे आणि ओव्हरऑल भारतात सुद्धा भाज़े भाज़े है। है से अगरा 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 मला असं वाटतंय का झालेलं मतदान हे कोणासाठी प्लस आहे कोणासाठी मायनस आहे याचं काही आपण संशोधन करू शकत नाही आखरी कुठल्या घटकाचं आणि कोणत्या पार्टीचं मतदान कमी झालं अजून काही ते निश्चित झालं नाही त्याच्यानं आपल्याला असं नाही म्हणता येईल का कमी झालं मतदान म्हणजे बी जे पीच्या माती पडण किंवा काँग्रेस तिथं निवडून येईल असं काही आपल्याला अनुमान काढता येणार नाही पण मतदान कमी झालं याचा अर्थ उत्साह कमी आहे लोकांमध्ये उमेदवाराप्रती असणाऱ्या भावना ज्या आहे त्या कमी आहे हे म्हणता येईल का लोकं एखादा उमेदवार असल्या तर मोठ्या ताकदीनं बाहेर निघतात आणि मतदान करतात तर उमेदवाराप्रती आणि पक्षाप्रतीच्या भावना लोकांमध्ये लोकमानसामध्ये कमी होत आहे हे स्पष्ट दिसत आहे आ, मला असं वाटत का कार्यकर्ता लोकसभेच्या निवडणुकीतला काही फार मोठा घटक विषय नसतं कुठं काँग्रेसच्या काँग्रेसला विश्वासात घेऊन बळवंताची उमेदवारी झाली कुठं रवी राणा नवनीत राणाची उमेदवारी कार्यकर्त्याचे विचार विरोधात जाऊनच उमेदवारी झाल्या ना त्याच्यानं कार्यकर्ता लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये संपलेला आहे पक्षाला हे माहीत आहे का झेंडा कार्यकर्त्याला पकडावंच लागते आणि त्याच्यामुळं जी आरेरावी जे पक्षाच्या पक्ष नेत्यांची असतं त्याचं भोगावं लागतं परिणाम ते आता दिसत आहे तुम्हाला यांना मला असं वाटते का या सगळ्या निवडणुकीमध्ये इकडे तिकडे हा प्रकार आपापल्या पद्धतीनं कार्यकर्त्याला जे जे विचार पडतं तिकडे तो जात असतो आणि त्याचे आता किती परिणाम त्या जिल्हाप्रमुखाचे गावस्तरावर होईल हा अखेरी संशोधनाचा विषय आहे आणि दोन्ही उमेदवार जे आंबेडकरजी ज्या पद्धतीनं फिरत आहे किंवा गावागावात मी काही पाहिलं काही गटतट निर्माण होण्याचा प्रयत्न सगळ्या उमेदवाराकडून होत आहे तर त्याचा फटका काही ना काही तर बळवंत वानखळेलाही पळणार बळवंताचाही आंबेडकरलाही पळणारी जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणारी जी व्यवस्था इथं निर्माण केली आहे ती जाणून बुजून केलेली आहे आणि त्याचा फटका जाणीवपूर्वक बळवंत वानखळेच्या उमेदवारीला पळावं याच्यासाठी काही राजकीय लोकांनी जो प्रयत्न केला तो आता जनता किती मनावर घेते त्याच्यावर आहे जेव्हा कोणीही नव्हता छातीशी तेव्हा रवीराना खुशी विसरला भेटीला मी पण रवीरानाला भेटीला गेलो होतो त्या पोस्टमध्ये टाकता येतं मध्ये जेव्हा युवतीनं आम्ही दोघंही लढलो होतो तेव्हा मला फोटो वापरून रवीराणा प्रचार करत होता पहिला हे त्यांना विसरू नये आणि आम्ही कोणाला विसरत नाही तुमची जी भाषा आहे ना आज नवनीत जिल्हा पाळण्यासाठी सगळ्यात मोठा हातभार कोणाचा असतात रवी राणाचा त्यांची जी भाषा आहे कदाचित जे जर व्यवस्थित वागले असते आज ही वेळ आली नसती या पद्धतीनं मला वाटते सगळ्यात मोठं श्रेय जर कोणाला जाईल तर पळणारच आहे तिसऱ्या नंबरवर जाईल एक दीड लाखासाठी त्यांना प्रयत्न करावं लागेल आणि त्याचं सगळं श्रेय हे रवी राणाला राहणार रवीरा मुद्दा त्यांना ते मला नाही पाहतंय असा म्हणजे <सथ> पण एकंदरीत त्यांच्या वर्तणुकीमुळेच हे जे काही आज जिल्ह्यात जे परिणाम आमच्या नवनेजींना कारण नसताना त्यांना सामना करावा लागतो आहे आणि त्याचं मोठं वाईट खरं तर आज कधीकधी म्हणतं ना का एखादी सभा घेतली एखाद्या शब्दाने माणसाले घरी बसवते हो तसं रवी राणाच्या वर्तणुकीमुळं आज जे काही निर्माण झालेली आहे ही अवस्था याचं मूळ कारण रवी राणा आहे आज प्रकाश आंबेडकर अहो काल देवेंद्र फडणवीस आले होते त्यांनी सर्व मित्रपक्षांचं नाव घेतलं दर्यापूरच्या सभेत परंतु तुमच्या प्रहार पक्षाचं नाव घेतलं नाही इकडे तुम्ही कुठं आता बेदखल केलं जातं पहालं कसं पाहता ते देवेंद्रजीचा मी आभारच मानतो त्यांचं त्यांनी आमचं नाव घेतलं असतं अधिक संभ्रम निर्माण झाला असता आणि याचा अर्थ ते, ते आमच्या बाजूनच आहे त्यांनी नाव घेतलं नाही याचा अर्थ ते आमच्या बाजूने आहे असं स्पष्ट आहे त्याच्यानं ते आमच्यासाठी जमेचीच बाजू आहे तुमची उमेदवार आहे दिनेश बोप आणि त्यांच्यावर गंभीर आरोप रवी राणांनी केलेले आहेत जुआ खेळतात दारू पितात जाहीर सभेत राणाना इतक्या व्यक्तिगत खालच्या पातळीवर जाऊन प्रचार करू नये कर कसं आहे ज्याचं घर मातीचं असतंय त्यानं दुसऱ्याच्या घरावर कुठे मारू नये दिनेश बाब जुवा खेळतोय दारू पेता अशा प्रकारच्या खालच्या पातळीच्या टीका केल्या तर आम्ही जर चित्रपटातले शीन काढले तर पेतानाच दिसतो डायरेक्ट समाज मनावर काय परिणाम होईल हे पाहिलं पाहिजे रानानं पातळी सोडू नये शेवटचे चार पाच दिवस राहिले आहे तसं राहू द्यावा आम्ही खोलात हात टाकायला गेलो तर प्रॉब्लेम आहे